I News.
Taharabad नाक्यावर पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी उभारण्यात आलेला स्कायवॉक प्रत्यक्षात नागरिक व विद्यार्थ्यांकडून फारसा वापरला जात नाही. त्यामुळे शाळा सुटल्यावर नाक्यावर मोठी गर्दी होत असून वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो. अशाच या स्कायवॉकवर आज एक धक्कादायक प्रकार घडला. आज सायंकाळी एका नशेत असलेल्या तरुणाने स्कायवॉकवर चढून दुसऱ्या बाजूला न उतरता तोल जाऊन पायऱ्यांमधून बाहेर येत स्कायवॉकला लटकला. त्याचवेळी खाली भरधाव वेगाने वाहने सुरू असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. हात सुटून तो खाली पडला असता तर गंभीर अपघात घडला असता. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्या तरुणाची समजूत काढून त्याला सुरक्षित खाली उतरवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. यापूर्वीही अशा प्रकारच्या घटना स्कायवॉकवर घडल्या असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार स्कायवॉकच्या पायऱ्यांवर जाळी बसवावी, ज्यामुळे कोणालाही बाहेर येता येणार नाही आणि अशा प्रकारच्या घटना टळतील अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक प्रशासनाने या घटनेकडे गांभीर्याने पाहून स्कायवॉकवर आवश्यक सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.